आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बदलापूर येथे नॅशनलिस्ट कंझ्युमर प्रोटेक्शन ऑर्गनायझेशनची नवीन कार्यकारिणी जाहीर. बदलापूर, भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून बदलापूर येथे नॅशनलिस्ट कंझ्युमर प्रोटेक्शन ऑर्गनायझेशन N C P O या संघटनेच्या वतीने नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष संजय पाठक यांच्या आदेशानुसार आणि पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा पद्मजा कळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये नॅशनलिस्ट कंझ्युमर प्रोटेक्शन ऑर्गनायझेशन ठाणे जिल्हा ग्राहक संघटना यांच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड. ठाणे जिल्हा अध्यक्षा लक्ष्मी सोनवणे, उपाध्यक्षा सुमित्रा सरतापे, सचिव अलका जगताप, सल्लागार श्रद्धा मिस्त्री. तसेच अंबरनाथ तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. अध्यक्षा रजनी इंगळे, उपाध्यक्षा पुष्पा दिवेकर, सचिव सपना सोनवणे, सहसचिव ज्योती राणे, कोषाध्यक्ष संतोषी शिंदे, सदस्य सुमित्रा सुरडकर, मुकुंद सोनवणे, किरण कांबळे, मीनाक्षी साबळे, शुभांगी बनसोडे यांच्यासह आदी. निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना या कार्यक्रमात नियुक्ती प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
राष्ट्रीय अध्यक्ष अ, संजय पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली अ, ठाणे जिल्हा अध्यक्षपदी अ, लक्ष्मी मॅडम यांची अ, कळसकर मॅडमच्या अ, माध्यमातून त्यांचा सत्कार होत आहे, त्यांना पद देण्यात येत आहे.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. पाठक सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि कळसकर मॅडमच्या नेतृत्व काय हां खाली मी संघटनेमध्ये काम करेन.
उपस्थितीत.
माझं लेकरू माझ्या पोटी फकस्त जन्म घेतलाय ग, पण वाढलंय तुझ्याच पदराखाली.
हाताला फोड येईपर्यंत काम करतेस, कोणासाठी? पोरासाठीच ना?
पोरानं चार बुकं शिकून मोठा साहेब व्हावं. काम संपल्यावर दोन चार पोते उचलतो, त्याच्यात काय?
मोठा साहेब तर होईलच, पण चांगला माणूस बनला पाहिजे.